उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या खामखेडा गावाजवळ कार जळून खाक झाली आहे. यात कारमधील चालकाचा देखील जळून मृत्यू झाला आहे. ही घटना कशामुळे घडली याबाबत अद्याप पोलिसांकडून कुठलेही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. प्रथमदर्शनी खामखेडा गावात ही कार रस्त्याच्या बाजूला आगीत जळालेल्या स्थितीत आढळून आली आहे. पहाटेच्या सुमारास संपूर्ण घटना घडली आहे. चंद्रकांत धिवरे हे सुरत येथे वास्तव्यास आहेत. ते खामखेडा येथे त्यांच्या मूळ गावी कारने येत असताना गावाजवळ संपूर्ण प्रकार घडला आहे. आगीत सीटावरच चंद्रकांत धिवरे यांचा जळून मृत्यू झाला असून फक्त सांगाडा त्या ठिकाणी उरले आहे. ही आग लागली का लावली याबाबत पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.